केंद्र शासनाच्या विविध डिपार्टमेंटच्या माध्यमातून वर्षभरामध्ये त्या त्या डिपार्टमेंटमध्ये काय काम झालं आहे याचा एक अहवाल हा प्रसिद्ध होत असतो. त्याचप्रमाणे श्रम या विभागातून असाच एक अहवाल मंत्रालयाच्या माध्यमातून प्रसिद्ध झाला. 2013 साली काँग्रेसच्या काळामध्ये ग्रामीण भारताचा भाग जो होता यामध्ये महिला कामगारांचा सहभाग हा जवळजवळ 29%च होता. आज तो 42% झालेला आहे. शहरी भागामध्ये महिला कामगारांचा सहभाग हा जवळजवळ 17% होता, आज तो 25% झाला आहे. महिलांना सबलीकरण करण्याच्या दिशेने मोदी सरकारने उचललेली पावलं ही यावरूनच सिद्ध होतात. महिलांच्या बेरोजगारीचा दर हा 2013ला जवळजवळ 4.5% होता, तो आज घसरून 1.8वर खाली आला आहे. हेच तर आहे मोदी मॅजिक.